मराठी मी तृप्ती कदम पाहुया आजच्या ठळक घडा जर तुमचे जनतेच मनापासून आभार आहे तुम्ही आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं आणि एवढं प्रेम आम्हाला मिळालं त्यामुळं हृदयातून आणि मनापासून मी जनतेच आभार व्यक्त करतो जनतेनं विकास सत्रालयाचा जन्म लागलेला आहे आणि आमची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती टक्के खर तर आजपर्यंत आपण बघितलं असेल आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेली एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं खर तर जत हे प्रेम बघून आम्ही बघावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं आम्ही सुद्धा जत जत जनतेतील ज़, ज़, सर्व जनतेवर तुम्ही जेवढं आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे विकासाच्या बाबतीमध्ये होणार नाही एक नाही आणि दुसऱ्याला एक नाही होणार नाही जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार पड साहेब हे आमदार आहे या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्व समावेश आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला का भ्रष्टाचार उकडून काढायची जबाबदारी पडधर साहेबांची असेल खरंतर आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी लोकांनी सांगितलं की भूमिपुत्र पाहिजे पण लोकांनी विकास पुत्राला भरव दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही तापतीनं या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलू याची आम्हाला खात्री आहे याला कोणाला काही अडचण आले तर त्यांनी प्रमाद पडकर यांच्याशी केव्हाही संपूर्ण साधावा आमदार साहेबांच्या दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे आबा दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीनं करू जसा आमच्यावर प्रेम केलंय तसा आम्ही तुमच्यावर प्रेम करू या गोष्टीमध्ये आमच्याकडे आता दहा बारा दिवसात एखाद्या जर घटना चुकी झाली असेल तर जग कराने आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया मी तुमच्या साह्याच्या साक्षी करतो जगचा विकास परवाला सुरुवात झालेली आहे नुकत्याच आलेल्या काल जर विधानसभाच्या निवडणुकीमध्ये जर तत्वीर तमाम जनतेनं आमदार गोपीचंद प्रभू साहेबांना विधान परिषदेतून उत्तर विधानसभेमध्ये घेतले एक लाख तेरा हजार तीनशे सदोतीस मतं म्हणजे जे जत तालुक्यामध्ये दोन लाख अकरा हजार काही मतदान झालं त्याबद्दल पन्नास टक्के मतदान हे आमदार गोपीचंद परर साहेबांना झाले म्हणून खरोखरच पहिल्यांदा जर शहरातील जर ग्रामीण भागातील जत म्हणजे सर्व परिस्थितीतील जे मतदार मंत्रिय त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो कारण मला वाटतं की गेले तीन चार महिन्यात आमदार गोपीचंद पळकर साहेब जतच्या कामासाठी त्यांचा संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे पण गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की एम आय डी सीचा विषय असेल जत तालुक्यातील शहरातील त्या पद्धतीने तो मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आणि गोष्टी असतील पाणी पुरवठ्याचा असल इतर काय गोष्टी असतील त्याच्या जोरावर पडळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणलं बऱ्याचशा लोकांनी बोलगणा केल्या की ते भूमिपुत्र नाही ते बाहेरचे ते अमके ते दमके जनतेनं मात्र कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न घालता काल तेवीस तारखेला मतदान झालं या वीस तारखेला मतदानमध्ये भरभरून फडणवीस साहेबांना मतदान दिलं आणि तेवीस तारखेला मतमोजणीमध्ये आपल्या सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीचं मतदान झालंय त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी मतमोजणी झाली निवड झाली त्या दिवशी आला आणि निघून गेले पण मला वाटतं की आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची जर सगळ्या आनंदासाठी बातमी असेल कदाचित राजकारणात त्या गोष्टी काही असू शकतात पण जर तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्याने इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या, या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्यात नव्हतं पण नक्कीच मला वाटतं की आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याला मंत्री मंत्रीपद मिळेल असं आम्हाला वाटतंय आणि नक्कीच या मंत्रीपदाचा उपयोग आमदार साहेब असतील भारतीय जनता पार्टी असेल या भारतीय जनता पार्टीतील सर्व वरिष्ठ नेते असतील तरुण मंडळी असतील नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रीपदाचा उपयोग करतील आपल्या माध्यमातून दुसरा एक विषय सांगायचा आपल्याला बरेच काही चष्टी होतील बाहेर चाला चार दिवसात आमदार झाला अमकं झालं आता हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जनतेने त्यांना निवडून दिलं त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिलं त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जरच्या विकासाला कसा भर पडेल जतच्या विकासामध्ये कशी भर पडेल कुठेही याला आ... गालबोट न लागता एक चांगल्या पद्धतीनं जतचं राजकारण आणि जतचा विकास करूया अशी मी आपल्या माध्यमातून जतच्या जनतेला विनंती करतो महाविकास आघाडीची जी झाली आता पाहिली कुस्ती कोणती असते नाहीतरी मातीवर कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे जय पराजय हे कुठल्याही धंद्यात होत असतात कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात पण पराजयाचं खापर हे मशीनवर पडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता ती दाबायची हे धरण आता पाहिजे त्यांनी आत्मपरीक्षण करायचं आपण का पडलो आपल्यापासून लोक दुरावली का बोलू पुढच्या राजकारण झालं आणि कुठलाही कुठलाही फ्लवरती घ्यायचं असतो जे परय होत असतात जात असतात मला जिथे प्रेस बघितली त्या प्रेसमध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विजय आणि त्यांचा पचवायला पचवलेला नाही असं मला दिसते माझं एक मित्र म्हणून मला त्याने सल्ला आहे पण माझा आगाऊ सल्ला मंत्री फोन मध्ये तुमच्या प्रश्न सांगतो हा काय ईव्हीएम मशीन मध्ये मॅनेज करून घेतलेला विजय हा विजय जो आहे तो एका विकास पत्राकडे दोन लोकांनी भरभरून मतदान केलं जातीपातीची पातीची बरीच शुद्ध कास्ट उभा हा मराठा दंगल लिंगाशी अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला पण कुठेही तसा जातीपात दिसून आला नाही आता इथं आमचे विपुल भाई आले आहेत असे सरकार आहेत आमचे वाडिकेंनी जर की मराठा मराठा बहुल असलेलं गाव किंवा माझा मतदारसंघ मराठी मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे तरी सुद्धा आम्ही तिथं बऱ्यापैकी हे दिलं बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांची मत मराठा समाज लिंगायत समाजाचे मत मत आले त्यामुळे ईडीएम कारण हे मत आलेली आहे ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार अजय गोपीजंदी परबंदसाहेब यांच्या नेतृत्वाकडे कोण आलेली मतं आणि त्या मताचा अनादर करणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो

पण तिथं जर कोणीतरी किमान आम्हाला चांगला घटक असावा अशी आमची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माननीय विक्रमराव सावंत यांनी करावी त्याला गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी त्यांनी चांगले कामं करावं हे आम्ही पुढेपासून अपेक्षा करत कर होतो त्या अपेक्षेवरती पण त्यांनी जरा थोडंसं त्या कमी पडल्यामुळे त्यांचा पराजय झाला तर त्यांचा पराजय आता फार मनावर लावून घेऊन ये आज आमच्या आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आमदार साहेबांनी म्हटलं की माझं शत्रू कुणी नाही माणूस शत्रू नाही इथली गरिबी भ्रष्टाचार किंवा इथला जे किंवा जे पाण्याचे दुर्भिक्ष आहे ते दुश्मन आहे शत्रू आहे आमचा नेत्या शत्रू म्हणत नाही तर तुम्ही आपण काम करूया तुमचे काही <दगणीवागी> सूचना असतील तर तुम्ही <दगणी> मॅडम जावा आणि आमच्या आता नेहरुद्ध आमच्याकडे सत्ता तारखी माहिती सत्ता स्वतः आहे का सत्तेच्या माध्यमातून आपण जत तालुक्याचा विकास करूया एवढी विनंती मी आणि मी त्यांना आता इथून पुढे संघर्षाचा कुठला मुद्दा आपल्या करता संघर्षाचा अध्याय नाही करतात विकासाचा अध्याय आपण घ्यावा अशी विनंती मी महायुतीच्या माध्यमातून आमच्या सर्वोच्च माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्याला सगळ्यांना करतो